विजय गौरव क्रीडा महोत्सवाचा संसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते जोरदार शुभारंभ. कॅरम स्पर्धा आणि रोप स्किपिंग स्पर्धेत विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील दाखवलं कौशल्य. नंदुरबार येथील विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीनं नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित जम्बो क्रीडा स्पर्धांचा नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते आज शानदार शुभारंभ करण्यात आला. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सलग चार दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. जिल्हा निर्मितीनंतरच्या सव्वीस वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिके देण्यात येणार आहेत. विविध क्रीडा प्रकारातील या स्पर्धांमध्ये विजयी होणाऱ्या एकशे पंचावन्न खेळाडूंना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याप्रमाणे सहभागी होणाऱ्या एक हजारहून अधिक क्रीडापटूंना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याचबरोबर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निबंध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली. हा क्रीडा महोत्सव नंदुरबारमधील युवकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. दरम्यान आज नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते जिल्हास्तरीय कॅरम बोर्ड रोप स्किपिंग स्पर्धा दोन हजार पंचवीसचा शुभारंभ करून विजय गौरव क्रीडा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. श्रीमती डी आर हायस्कूल जिमखाना नंदुरबार इथं एकोणीस वर्षावरील तसेच वरिष्ठ नागरिक या दोन गटात आज कॅरम बोर्ड स्पर्धा दे- घेण्यात आल्या. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीमती डी आर हायस्कूलचे उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक सर, तसेच नंदुरबार लोकसभेच्या खासदार संसदरत्न हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, जितेंद्र पाटील, छत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त बळवंत निकुम, ईश्वर धामणे तसेच डॉक्टर कानी प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका सुलभा महिरे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेसाठी नंदुरबार जिल्ह्यातून सत्त्याण्णव कॅरम स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी कॅरम खेळाचे पंच म्हणून दिनेश बैसाने, जगदीश बच्चा, विशाल मच्छले यांनी परिश्रम घेतला. याचबरोबर नंदुरबार शहरातील तैलिक मंगल कार्यालयाच्या सभागृहात रोप स्किपिंग स्पर्धा म्हणजे विजय गौरव दोरीउडी स्पर्धेचेही उद्घाटन माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई गावित यांच्या हस्ते पार पडलं. त्याप्रसंगी नंदुरबार तालुका अध्यक्ष भाजपा दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील, माजी नंदुरबार तालुका अध्यक्ष भाजपा जितेंद्र पाटील, प्राध्यापक डॉक्टर ईश्वर धामणे, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेते बळवंत निकुंभ हिवाळे सर, तसेच विविध शाळातील क्रीडा शिक्षक पूनम शर्मा, तुषार सोनवणे, किरण इंगळे, श्रीकृष्ण पाटील, अशोक वसावे, नकुल चौधरी, विशाल सोनवणे, अनमोल पाडवी आणि असंख्य पालक उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी एकामागून एक सादर केलेल्या दोरी उड्यांच्या कौशल्यपूर्ण सादरीकरणामुळे उपस्थित विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी एकच जल्लोष करताना दिसले. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित यांनी भाषणातून सांगितलं, राजकीय आणि सामाजिक कार्य करण्याबरोबरच कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देणं आवश्यक असतं. म्हणूनच दरवर्षी अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. आपल्या जीवनातील मानसिक व शारीरिक सुदृढता कला आणि क्रीडा कौशल्यामुळे वाढत असते, म्हणून प्रत्येकानं खेळात सहभागी झालं पाहिजे. त्याचबरोबर कलागुण सुद्धा जोपासले पाहिजेत. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रियाताई गावित यांनी विजय क्रीडा महोत्सव समितीचे कार्य आणि नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल प्रशंसनीय शब्दात मनोगत व्यक्त केलं. भाषणातून खेळाचं महत्त्व विशद करून विद्यार्थ्यांना आवाहन केलं की जिंकणं आणि हारणं याला महत्त्व न देता आपल्यातील कौशल्य वाढवण्यासाठी या स्पर्धांकडे पाहिलं पाहिजे. स्पर्धेतील सिनियर गटात अनेक पालकांनी उत्साहात सहभाग घेतला. दीपेश गायकवाड, कुणाल चौधरी, सचिन गोंधळी, शरीफ शेख, मोहित मोरे, चंद्रकांत पाटील, सचिन सोनवणे, राज अहिरे, दिव्येश बाबर, आर्यन अहिरे, रोहित अहिरे, गणेश गवळी, समोर गुरव यांनी स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतली. सूत्रसंचालन तुषार सोनवणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विजय पटेल यांनी व्यक्त केले. पुढील स्पर्धा याप्रमाणे: बारा ऑगस्टला बुद्धिबळ स्पर्धा बारा, चौदा आणि एकोणीस वर्षातील वयोगटासाठी होतील. खेळाडूंचा स्वतंत्र गट आणि आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त रेटेड खेळाडूंसह एकोणीस वर्षावरील खेळाडूंचा दुसरा गट अशा चार गटात स्पर्धक भाग घेऊ शकतात. बारा आणि तेरा ऑगस्टला धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील संघांसाठी व्हॉलीबॉल स्पर्धा होईल. सतरा वयोगटांच्या आतील खेळाडूंसाठी पासिंग आणि एकोणीस वर्षावरील खेळाडूंसाठी शूटिंग स्पर्धा होईल. चौदा ऑगस्टला सकाळी सातला मॅरेथॉन स्पर्धा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी होईल. अठरा वर्षावरील गटासाठी म्हणजे खुल्या गटासाठी स्पर्धा राहील.
त्यामुळे आम्ही ठरवले की कॅरमच्या स्पर्धा घ्यायच्या. आम्ही दरवर्षी मॅरेथॉन घेतो, पण आम्ही सिनियर सिटीजनसाठी मॅरेथॉन वगैरे ठेवलं नाही, कारण काय रनिंग करताना कोणाला लागलं, कोणी पडलं, कारण शेवटी काय असतं, एज फॅक्टरमुळे खूप सारे आपल्याला फिजिकल गेम खेळताना अडचणी येऊ शकतात. पण कॅरम हा असा गेम आहे की आपल्याला एकाच ठिकाणी बसून तो गेम खेळायचा आहे. संग्राम राजपूत सर आपल्याला कदाचित बऱ्याच जणांना माहिती असेल की नसेल मला माहीत नाही, पण ते कॅरममध्ये नॅशनल लेवलचे प्लेयर आहे आपल्यामध्ये या ठिकाणी बसलेले. आणि प्रियांशू मछले नावाचा एक विद्यार्थी आपल्यामध्ये आहे, तो स्टेटला आपल्या इथून खेळलेला आहे. अंडर फोर्टीन स्टेट लेवलमध्ये त्याने भाग घेतला होता, तो देखील आपल्यामध्ये या ठिकाणी आहे. तर असे स्टेट नॅशनलचे प्लेयर आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपली ही कॅरम कॉम्पिटिशन या ठिकाणी आपण घेत आहोत.
चांगला प्रस प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की कोणताही गेम आपण जो खेळतोय तर त्याच्यामध्ये जर आपण आपलं बेस्ट दिलं तर खरंच आपण खूप पुढेपर्यंत त्या गेमला घेऊन जाऊ शकतो. आणि खरं तर आपण जर बघायला गेले तर अभ्यासामध्ये आपण चांगलं.
चांगल्या असणार किंवा ओके असणार, पण जर गेममध्ये आपल्याला फ्युचर करायचं असणार तर आपल्याला वारंवार हे गेम खेळून आणि प्रॅक्टिस करून या ठिकाणी आपला गेम हा चांगला करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला वरपर्यंत या गेमला घेऊन जायचं आहे, एवढं मी या ठिकाणी सांगते.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.